सगळ्या पालिकेला माहिती आहे, परंतु प्रोजेक्ट खूप मोठा आहे. साडेचार हजार चार हजार सातशे कोटींचा प्रोजेक्ट आहे, सगळ्यांना फायदा होणार आहे. त्यामुळे आम्हाला माहिती नाही असं करायचं.
भाऊ, साडेचार हजार साडेचार हजार कोटीचा पुण्याचा आहे, यांचा वेगळा आहे.
दुसरी गोष्ट पुण्याचं आहे, यांचा वेगळा आहे. प्रोजेक्ट मोठा आहे, सर्वांना खायला मिळणार आहे, त्यामुळे सगळे काही इथं समोर येणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की इथं बसलेले जेवढे लोक आहेत ते सगळे अभ्यासक आहेत, त्यांच्याकडे डिग्री आहे. विशेष करून कोणी कंपनीचे फाउंडर आहेत, कोणी संस्थांचे अध्यक्ष आहेत, त्यांचा एक एक मिनिट पर्यावरण संवर्धनासाठी समर्पित केलेला आहे. वेळ बिलकुल वेस्ट केला नाही पाहिजे आमचा. डिसिजन मेकर इथं पाहिजे, आमच्या लेवलची इथं लोक पाहिजे. त्याच्यानंतरची गोष्ट अशी की आयुक्त साहेब आम्हाला वेळ देत नाही आणि आमच्या वेळेला ते पळून जातात, ते चुकीचं आहे. आम्ही पर्यावरण प्रेमी प्रेमी म्हणजे कुत्रे नाहीत भुकणारे, बरोबर आहे ना? की आम्हाला काय, आम्हाला शांत केलं, भुकायचं बंद झालं म्हणजे काम संपलं असं नाहीये. तर आम्ही एकही झाड सॅक्रिफाय करू शकत नाही. पिंपरी चिंचवडमध्ये दरवर्षी नऊ हजार पेक्षा जास्त प्राणी संस्थेच्या माध्यमातून वाचवले जातात. ते मी फक्त वन्य प्राण्यांचं बोलतोय. विचार करा, नॅचरल हॅबिटॅटमध्ये किती प्राणी आहेत. आता जे डंप झालेली जी झाडं आहेत, तुम्हालाही माहिती असेल, तीस चाळीस फुटावर खोदल्यावर साप सुद्धा निघतात. इतर प्राणी आहेत, नदीच्या कडेला घोरपड आहेत, बाकी पण प्राणी आहेत. आणि आम्ही चिंचवडमध्ये सिटीमध्ये प्राणी पकडल्यानंतर आमच्याकडे एकच आदिवासी नदी काठला सोडायचं. तुम्हाला चालेल का शहरात सोडलेलं? नदी काठ जर गेला, बघा मी तुम्हाला सांगतो, दर महिन्याला आम्ही तेच म्हणतोय, दर महिन्याला दर महिन्याला चारशे पेक्षा जास्त साप, चारशे पेक्षा जास्त साप माझी टीम पकडते फक्त पिंपरी चिंचवडमध्ये. जर झाडं तोडणं थांबलं नाही तर मी पालिकेत ते सोडेल,
Very good.
कारण आमच्याकडे एकच आदिवास राहिलेला आहे, तो म्हणजे नदी काठचा आदिवास. आणि नदी काठला ते जैव साखळी आहे, ती जैव साखळी तुटता कामा नये. एकच आदिवास राहिलाय. प्राण्यांना आवडीची ती जागा आहे, तिथं माणसांना आवडेल अशी जागा नाही करायची, ती एकच जागा आहे. आणि सर मी एवढं सांगतो, तुम्ही हिअरिंग घ्या, तुम्ही ते आमचे प्रस्ताव पुढे न्या, परंतु आमचा विषय काय बदलणार नाही. आणि एकही आता आम्ही फक्त बोलतोय, मी तुम्हाला एवढं सांगतो, पूर्ण देशभरातून नाही जगातली सगळी लोक पर्यावरण प्रेमी आम्ही या ठिकाणी या झाडांसाठी उभी करू शकतो, एवढी ताकद आमच्यात आहे. त्यामुळं साहेब मी तुम्हाला विनंती करतो, झाडांबरोबर सगळे पिंपरी चिंचवडचे प्राणी हे डिपेंड आहेत. आपले पिंपरी चिंचवडची जैवविविधता खूपच दुर्मिळ प्राणी सुद्धा आपल्याकडे आहेत. बर्डिंग करणारे जे लोक आहेत त्यांनाही माहिती आहे किती रेअर स्पेशीज आपल्याकडे आहेत. सापांवर अध्याय करणारे जे लोक आहेत त्यांनाही माहिती आहे जवळजवळ चाळीस ते पन्नास जातीचे साप या ठिकाणी मी स्वतः पकडलेले आहेत. दररोज पिंपरी चिंचवडमध्ये पंधरा साप पकडले जातात, आपल्याला माहिती पण नाही. सारथीवर माझा नंबर आहे, आपली संस्था तिकडे रेस्क्यू करते, कोणाला नाही माहिती. आज आम्ही सापांप्रमाणे आम्ही पण बिळात राहतो, परंतु आज त्यांची बिळं वाचवायसाठी उभं राहायला लागतंय. तर ही साप आम्ही डायरेक्ट पालिकेत सोडू शकतो. विषारी साप आहेत आपल्याकडे सगळ्यात जास्त घोणस आणि नाग सापडतात. तर म्हणजे त्यांनी काय केलं तर आमच्यावर काहीच येणार नाही, असा विषय. म्हणून मी तुम्हाला सांगतो, आम्हाला वेगळ्या मार्गाने जायचं नाहीये, परंतु फक्त
मुद्दा महत्वाचा आहे.
महत्वाचा तुमचा प्राणी संवर्धन, प्राणी संवर्धनाचा आदिवासी घेतले.
एक प्राण्यांचा आवाज म्हणून मी या ठिकाणी बोलतोय. तिथं जी काय अतिक्रमण झालेलं आहे प्राण्यांच्या घरावर तुम्ही जेसीबी चालवू नका, नाहीतर ते प्राणी काही शहरात येणार आहे आणि ते बिचारे प्राणी स्वतःच्या डिफेन्सवर मग ते कार्यक्रम करतील. ठीक आहे, एवढीच मी विनंती करतो. येस.
नरेंद्र वेदले.